सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घट भरगच्च उगवण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना ही केली जाते. घटस्थापना केल्यानंतर आपलं जे धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही, घटाला वास येतो किंवा घटाला बुरा येतो, घटातील धान्य कुजते. तर याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. तर कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत जेणेकरून आपला घट जो आहे तो व्यवस्थित आणि भरगच्च उगवेल. घट भरगच्च उगवत नाही, घट पिवळा पडतो, तर बऱ्याच वेळा आपल्या हातून काही छोट्या मोठ्या चुका होतात आणि आपल्याकडून हे धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवलं जात नाही. तर जेव्हा घट व्यवस्थित उगवत नाही तर त्यावेळी आपल्या मनामध्ये शंका येते की आपल्या कुलदैवतेचं प्रतीक म्हणून आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना केल्यानंतर त्यातील धान्य हे जेवढं जास्त प्रमाणामध्ये हिरवंगार आणि जास्त दाटसर आणि जास्त उगवतं तेवढी घराण्याची भरभराट होते आणि असा एक समज आहे. तर मग आपल्या मनामध्ये एक प्रश्न पडतो की यावर्षी आपल्या घरातील धान्य हे व्यवस्थित उगवलं नाही, मग आपल्या घरावरती कुलदेवतेचा आशीर्वाद नाही का, किंवा आपल्या घरावरती कोणतं संकट तर येणार नाही का? तर यासाठी आपण व्यवस्थितरित्या धान्य जर पेरलं तर ते नक्कीच आपलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवेल. तर आपण धान्य पेरत असताना ते धान्य कोणतं घ्यावं? बघा, बऱ्याच वेळा बरेच जण विकत जी पुडी मिळते नवधान्याची किंवा सप्तधान्याची तर ती पुढे आणतात आणि ते धान्य पेरलं जातं. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही धान्य खरेदी करून आणाल तेव्हा ते आणल्यानंतर धान्य व्यवस्थित आहे का, ते धान्य कुजलं तर नाही ना, धान्य पोचट आहे का, हे आपण जाणून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर घरातील धान्य काढत असाल तर घरातील धान्य काढल्यानंतर तुम्ही ते धान्य सुपामध्ये घेऊन धान्य व्यवस्थित घोळून घ्या. म्हणजे जे धान्य आहे, जे गहू आहे तर ते टपोरे धान्य जे असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. ते पोचट जे आहे तर ते पोचट धान्य आपल्याला घ्यायचं नाही. जर तुम्हाला घोळून घेता येत नसेल तर तुम्ही घरातील धान्य गोळा करत असाल तर तुम्ही ते धान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर जे पोचट धान्य असतं तर ते वर येतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि जे जड धान्य आहे तर ते उगवण्या उगवण्यासाठी योग्य असतं ते धान्य आपण अशा प्रकारे खाली राहतं ते धान्य तुम्ही घेऊ शकता. ज्यांच्याकडे शहरी भागामध्ये घट व्यवस्थित उगवत नसेल तर त्यांनी अजून एक टिप्स फॉलो करू शकता. त्यासाठी तुम्ही नऊ धान्य घेणार आहात किंवा सप्तधान्य घेणार आहात तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्यावरती आलेलं पोचट धान्य तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते धान्य आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवून तुम्ही ते धान्य पेरलं तरीसुद्धा हे धान्य जे आहे तर ते भरपूर प्रमाणामध्ये छान असं उगवलं जातं. घट कसा बसवावा? तर घट बसवत असताना काही जण घट पत्रावळीमध्ये बसवतात, काही जण केळीच्या पानामध्ये बसवतात, काही जण घट हा टोपलीमध्ये बसवतात, तर काही जण मातीच्या भांड्यामध्ये बसवतात. आपापल्या कुळाचाराप्रमाणे घट हा बसवला जातो. घट बसवण्यासाठी कोणतीही शास्त्रोक्त पद्धत अशी नाही. घट आपल्या सोयीनुसार आपण कशावरतीही बसवू शकतो. घट बसवण्यासाठी तो केळीच्या पानावरतीच बसवावा.
किंवा तो टोपलीमध्येच बसवावा अशी काही शक्यता नाही. त्यामध्ये तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुम्हाला जो कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही घट बसवू शकता. घट बसवण्यासाठी मी सर्वात आधी पहिली पद्धत दाखवते, तर ते म्हणजे केळीच्या पानावरती. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते तीन प्रकारे घट कसा बसवावा ते सांगणार आहे. पहिल्यांदा आपण पाहूया की केळीच्या पानावरती घट कसा बसवायचा. इथे मी ताम्हण घेतलेलं आहे, ताम्हणावरती केळीचं पान ठेवलेलं आहे, त्यावरती आपण माती घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यावरती मातीचा घट ठेवणार आहोत. काही जण कलश देखील ठेवतात. मातीचा घट ठेवत असताना तुम्ही तो घट व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्यातील जी छिद्रे असतात तर ती मोकळी होतात, पाणी जे आहे तर ते खाली झिरपायला मदत होते. माती घेत असताना तुम्ही अगदी बारीक माती न घेता त्यामध्ये थोडेसे खडे असावे, म्हणजे जाडसर अशी माती निवडावी किंवा त्यामध्ये थोडीशी वाळू आपल्याला मिक्स करायची आहे. त्यानंतर जे आपण धान्य घेणार आहोत तर ते धान्य व्यवस्थित असावं, टपोरे दाणे कडक असं धान्य आपल्याला घ्यायचं आहे, चांगलं धान्य बघून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मातीचा एक थर घालायचा, एक ते दोन इंच येईल अशा प्रकारे जाड असा मातीचा थर तुम्हाला घालायचा आहे. त्यावरती मातीचा जो घट आहे तर तो घट देखील आपल्याला बसवायचा आहे. घटावरती नारळ ठेवायचा आहे. घटाच्या सभोवताली आपल्याला हे झा जे धान्य आहे तर ते पेरून घ्यायचे. बघा, बरेच जण काय करतात, पहिल्यांदा मातीमध्ये धान्य पेरतात आणि तशीच ती माती पत्रावळीवरती किंवा अशा एखाद्या तामणामध्ये ठेवतात, त्यावरती घट ठेवतात. त्यामुळे जे धान्य आहे तर ते खालच्या बाजूला जातं आणि ते मातीमध्ये दबलं जातं, ते व्यवस्थित उगवत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर असा मातीचा थर देऊन घ्या. त्यानंतर त्यावरती धान्य पेरायचं आहे. त्यावरती अलगद हाताने आपल्याला माती टाकायची आहे. माती टाकत असताना बघा, जास्त माती टाकायची नाही, फक्त आपल्याला जे धान्य आहे तर ते थोडंसं मुजलं जाईल इतपत आपल्याला माती टाकायची आहे. तुम्ही भरपूर माती टाकली तर जे धान्य आहे तर ते खाली दबलं जाईल. त्यानंतर आपण जेव्हा पाणी घालू तर ते पाणी घालत असताना तुम्ही ग्लासने किंवा तांब्याने असं भरपूर पाणी न घालता हाताने आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे फक्त माती ओली ओली होईल, त्यातलं धान्य ओली होईल इतपतच आपल्याला जे पाणी आहे तर ते शिंपडायचे, जास्त पाणी शिंपडायचं नाही. बघा, हा घट आपल्याला उगवलेला आहे. तामणामध्ये घट उगवल्यानंतर अशा प्रकारे तो घट उगवतो. तामणामध्ये पेपरची प्लेट टाकून किंवा माती टाकून तुम्ही घट बसवल्यानंतर तो घट इतपत उगवलेला आहे. आपल्याला नारळसुद्धा दिसत नाही असा भरगच्च दाट सर असा घट हा उगवतो. घट बसवण्यासाठी आपण जी माती निवडतो तर ती माती आणत असताना गावाकडे तर तुम्ही राहत असाल तर गावाकडे जी वावरी मिळते, ज्याला वेदिका असं म्हटलं जातं, तर ती शेतातून ही वावरी आणली जाते, माती आणली जाते आणि त्यामध्ये घट बसवला जातो. त्या मातीमध्ये घट अगदी सहज आणि चांगला उगवतो. परंतु शहरी भागामध्ये आल्यानंतर असल्यानंतर आपल्याला घट बसवण्यासाठी जर माती मिळाली नाही तर तुमच्याकडे जर ती काळी माती नसेल तर लाल मातीसुद्धा आपण अशा प्रकारे चांगला घट देखील बसवू शकतो, चांगला घट देखील उगवू शकतो. फक्त माती घेत असताना खूप चाळून किंवा बारीक अशी माती घ्यायची नाही, त्यामध्ये तुम्ही थोडीशी वाळू देखील मिक्स करू शकता. म्हणजे तुम्ही एवढी तामणभर माती आणली तर त्यामध्ये तुम्हाला वाटीभर वाळू मिक्स करायची आहे. किंवा जी नारळाची साल असते, केसर केसरं असतात तर नारळाची, ती नारळाची केसरं देखील तुम्ही थोडीशी मिक्सरमध्ये टाकून ती बारीक करून नारळाच्या केसराचा जो भुसा तयार होतो तो भुसा देखील तुम्ही मातीमध्ये मिक्स केला तरी देखील माती जी आहे तर त्या मातीमधून पाण्याचा निचरा अगदी सहज होतो आणि घट हा भरपूर प्रमाणामध्ये उगवतो. त्यानंतरची पद्धत म्हणजे आपण पत्रावळीवरती घट बसवतो. तर हा घट देखील बघा चार ते पाच दिवसानंतरच याला किती छान असे अंकुर फुटलेले आहेत. यासाठी एक तामण घ्यायचं आहे, त्यावरती आपण पत्रावळी ठेवायची आहे. पत्रावळीवरचा जो कागद आहे तर तो काढून घ्यायचा आहे आणि त्यावरती वावरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर घट ठेवायचा आहे, नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण धान्य पेरून घ्यायचं आहे, त्यावरती आणखीन एक आपल्याला वावरीचा म्हणजे मातीचा थर द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही घट लावायचा आहे. अशा प्रकारे पत्रावळीमध्ये लावला तरी देखील घट भरपूर प्रमाणामध्ये उगवतो. फक्त जास्त पाणी घालायचं नाही, ही काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. पत्रावळीमध्ये घट बसवत असताना पत्रावळीच्या वरचा जो प्लास्टिकचा कागद असतो तो शक्यतो काढून घ्यायचा, म्हणजे पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो आणि घट हा व्यवस्थित उगवतो. धान्य घेत असताना ते धान्य व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तुम्ही घट बसवल्यानंतर तुमच्या घटाला हवा लागली पाहिजे, तर त्यासाठी बंदिस्त घरामध्ये घट व्यवस्थित उगवला जात नाही. स्लॅबच्या घरामध्ये, पी ओ पीच्या घरामध्ये किंवा शहरी भागामध्ये तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, म्हणजे बंदिस्त घरामध्ये तुम्ही जर राहत असाल तर तिथे घटाला व्यवस्थित वारा लागत नाही, हवा लागत नाही, त्यामुळे घट जो आहे तो तो व्यवस्थित उगवला जात नाही. कारण की घटाला व्यवस्थित वारा देखील लागायला हवा. त्यासाठी आपल्या घरातील खिडकी दरवाजे आपल्याला एक ते दोन तास का होईना किंवा दोन ते तीन का तास का दिवसातून होईना आपल्याला उघडे ठेवायचे आहेत, म्हणजे घटाला मोकळी हवा लागते आणि आपला घट हा चांगला उगवतो. घट उगवण्यासाठी चांगली हवा, मोकळी हवा लागते. आपण घटासमोर जो अखंड दिवा लावलेला असतो त्याच्या उबदारपणामुळे आपला घट हा व्यवस्थित उगवला जातो. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे घट उगवला तर नक्कीच तो छान उगवेल. त्यासाठी तुमची खिडकी दरवाजे तुम्हाला दोन तीन तास का होईना व्यवस्थित उघडे ठेवायचे आहेत, घटाला वारा लागला पाहिजे. त्यानंतरची पद्धत म्हणजे आपण तोप टोपलीमध्ये घट कसा उगवायचा तर ते पाहणार आहोत. टोपलीमध्ये तुम्ही जर घट उगवणार असाल तर त्या अगोदर तुम्हाला खाली एक डबा ठेवायचा आहे, म्हणजे तुम्ही एखादा कुकरचा डबा किंवा छोटासा डबा तुम्ही ठेवू शकता, त्याखाली तामण देखील तुम्ही ठेवू शकता. तुमची टोपली जी आहे ती त्यावरती ठेवायची आहे आणि त्यावरती तुम्हाला प्लॅस्टिकची एखादी पत्रावळी किंवा प्लेट ठेवायची आहे, केळीचं पान देखील ठेवू शकता. त्यावरती मातीचा थर द्यायचा आहे, त्यानंतर त्यावरती कलश ठेवायचा, नारळ ठेवायचा. त्यानंतर आपण सगळ्या शेवटी धान्य पेरणार आहोत. धान्य पेरल्यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यावरती मातीचा एक छोटासा थर आपल्याला द्यायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये माती घालायची नाही, नाहीतर धान्य जे आहे तर ते खाली दबलं जातं. तर आपण ही घटस्थापना शक्यतो आपल्या देवघरामध्ये करत असतो. देवघरामध्ये तुमच्या जर पुरेशी हवा येत नसेल तर तुम्ही देवघराचा जो दरवाजा आहे तर तो मोकळा ठेवू शकता. तुम्ही देवघरामध्ये शक्यतो सगळेजण घट बसवतात. तुम्हाला जर देवघरामध्ये पुरेशी जागा नसेल तर तुम्ही इतर ठिकाणी देखील ठेवू शकता, परंतु घटाला कोणीही हलवणार नाही किंवा त्याची पवित्रता जपली जावी अशा प्रकारे तुम्हाला घटस्थापना जी आहे तर ती करायची आहे.
धान्य घेत असताना बघा गावाकडे एकमेकांच्या घरातून हे सप्तधान्य किंवा नवधान्य एकमेकांना दिलं जातं, जमवलं जातं. कोणाच्या शेतामध्ये जे धान्य आलेलं आहे तर ते एकमेकांना दिलं जातात. सप्तधान्य नवधान्य हे गोळा केलं जातं. ते जा ताजं धान्य असतं, म्हणजे आता जे निघालेले जे धान्य आहे तर ते सर्व धान्य एकत्रित करून जे घट आहे तर तो घटस्थापनेसाठी सर्वजण नवधान्य तयार करतात. आणि तुमच्याकडे देखील अशी पद्धत असेल तर तुम्ही एकमेकांकडून व्यवस्थित चांगलं नवीन धान्य देखील मिळवू शकता. किंवा जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्ही घरामध्ये असं काही धान्य विकत आणून त्यानंतर ते धान्य योग्य प्रकारे निवडून तुम्ही त्याची घटस्थापना करण्यासाठी वापर करू शकता. किंवा विकत जी पुडे मिळते द सप्तधान्याची किंवा नवधान्याची ते तुम्ही आणू शकता, परंतु ते धान्य व्यवस्थित आहे का ते पाहूनच तुम्हाला पेरायचं आहे. धान्य व्यवस्थित उगवलं जाणार नाही जर ते धान्य व्यवस्थित नसेल तर. टोपलीमध्ये आपला जो घट आहे तर तो देखील छान उगवतो. टोपलीमध्ये शक्यतो भरपूर प्रमाणामध्ये घट उगवतो. याचं कारण असं की टोपलीमध्ये जी काही छिद्र असतात तर टोपलीला त्यामुळे जी हवा आहे तर ती मोकळी हवा या घटाला चांगली लागते. पाण्याचा निचरा देखील अगदी व्यवस्थित होतो, त्यामुळे घट हा भरपूर प्रमाणामध्ये उगवतो. जास्तीचं पाणी खाली जातं आणि पेरलेलं धान्य जे आहे तर ते कुजत नाही, घटाला वास येत नाही किंवा बुरा येत नाही. आणि टोपलीमध्ये देखील तुम्ही घट लावू शकता. टोपलीमध्ये घट लावला तरी देखील पाण्याची योग्य प्रकारे काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. त्यामुळे खालच्या डब्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी येत नाही, कारण की बघा घटस्थापना केल्यानंतर जे घट आहे तर ते घट पूर्णपणे पाण्याने भरून ठेवलेला असतो. आणि याचं कारण असं की नऊ दिवस त्यातलं जे पाणी आहे तर ते थोडं थोडं झिरपलं जातं. नवव्या दिवसापर्यंत घट हा पूर्णपणे खाली तर होत नाही. आणि आपण आजकालच्या जीवनशैलीमध्ये काय करतो, प्रत्येकजण येताना त्या घटामध्ये पाणी घालतं. भरपूर प्रमाणामध्ये जर पाणी घातलं तर तो घट आहे तर तो कुजला जातो. याला एक कारण आहे तर ते म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पाणी घालणं. आणि आपण काय करतो, रोज घटाला बघतो, रोज घटाला पाणी घालतो, परंतु रोज घटाला पाणी घालत असताना कधीही घट बसवल्यानंतर जो नारळ आहे तर तो आपल्याला नारळ हलवून त्या घटामध्ये पाणी चुकून देखील घालायचं नाही, कारण की एकदा का घट बसला की त्यानंतर नऊ दिवस घट हलवलं जात नाही. तर त्यासाठी नारळ उचलून त्यामध्ये पाणी घालू नये. बरेच जण असं करतात की नारळ उचलतात आणि घटामध्ये पाणी घालतात, तर असं आपल्याला चुकून देखील करायचं नाही. फक्त शेजारील आपल्याला माती जी आहे कडेला तर ती मातीला तुम्हाला स्पर्श करून हाताने पाहायचं आहे, ही माती कितपत ओली आहे. जर तुम्हाला माती खूपच कोरडी दिसली तर त्यामध्ये तुम्ही हाताने पाणी शिंपडायचं आहे किंवा ग्लासने वगैरे तुम्ही तांब्याने तुम्हाला जास्तीचं पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे, परंतु जास्तीचं पाणी घालायचं नाही. तर जो आहे घट तो व्यवस्थित उगवतो, घटातील धान्य कुजत नाही. पाणी घालण्याची ही पद्धत आणि ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये भरपूर लोक असतील आणि प्रत्येकजण जर जास्त प्रमाणामध्ये पाणी घालत असेल किंवा तुमच्या मनामध्ये शंका असेल की जास्त प्रमाणामध्ये पाणी होईल तर त्यावेळेस तुम्ही काय करावं, खाली अशा प्रकारे ताट ठेवावं किंवा ताटावरती तुम्हाला एक कुकरचा डबा ठेवायचा आहे, इतर कोणताही डबा तुम्हाला ठेवता येईल आणि त्यावरती टोपली ठेवायची आहे. तर त्यावरती पत्रावळी देखील तुम्ही ठेवू शकता. त्यावरचा क वरचा कागद देखील काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्यावरती वावरी घालायची आहे, घट ठेवायचा आहे. घट ठेवत असताना तो स्वच्छ धुवून ठेवायचा. स्वच्छ धुतल्यामुळे घटामधील छिद्रे जे आहे तर ती मोकळी होतात आणि त्यामुळे पाण्याचा निचरा हा व्यवस्थित होतो.
घटामध्ये धान्य पेरून घ्यायचं आहे. घा धान्य पेरल्यानंतर त्यावरती आपण मातीचा एक छोटासा थर द्यायचा आहे आणि त्यावरती हाताने पाणी शिंपडून घ्यायचं आहे. घट व्यवस्थितरित्या आपण नऊ दिवस त्याला पाणी घालायचं आहे, त्यामुळे जास्त पाणी जे आहे तर ते खाली झिरपतं आणि ते ताटामध्ये येतं, त्यामुळे घट जो आहे तर तो कुजला जात नाही, घटाला भुरा देखील येत नाही आणि घटातील जे धान्य आहे तर ते भरपूर प्रमाणामध्ये उगवतं. तर या पद्धतीने देखील तुम्ही घट चांगला उगवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याचशा पद्धतीने घट कसा बसवायचा ते सांगितलेलं आहे. घटाची काळजी घेत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माती योग्य घ्यावी. जर तुम्ही गावाकडे असाल तर तुम्ही वावरी सहज तुम्हाला भेटून जाईल काळी माती, जी ज्यामध्ये भरपूर मऊ नसावी किंवा चाळून घेऊ नये, त्यामध्ये खडे असावेत. माती जर जास्तच जर मऊ असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं वाळू देखील मिक्स करू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये नारळाच्या थोड्याशा शेंड्या मिक्सरमध्ये बारीक करून तुम्ही त्यामध्ये घालू शकता, मातीमध्ये मिक्स करू शकता. त्यामुळे मातीला सचित्रपणा येतो आणि मातीला हवा मोकळी लागते आणि आपलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवतं. आपण धान्य घेत असताना ते योग्यरित्या घ्यावं. धान्य कसं निवडावे मी अगोदरच सांगितलेलं आहे. त्यासोबत पाण्याची कोणती काळजी घ्यावी. आपलं घर जे आहे तर ते थोडंसं हवेशीर असावं. आपल्या घरामध्ये मोकळी हवा आपल्या घटाला लागली पाहिजे याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. धान्य चांगलं घ्यायचं, मोकळी हवा लागली पाहिजे, त्यानंतर पाणी व्यवस्थित घालायचं. या काळजी तुम्ही जर घेतल्या तर तुमचा घट जो आहे तर तो व्यवस्थितरित्या उगवेल. तर हा जो घट आहे तर तो मी साध्या लाल मातीमध्ये उगवलेला आहे. ती कोणत्याही प्रकारची शेतातील माती घेतलेली नाही किंवा वावरातील माती घेतलेली नाही. आपण बांधकाम जिथे चालू असतं तर तिथील थोडीशी माती जी आहे तर ती आणून मी घट तुम्हाला उगवून दाखवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने घट कसा उगवायचा किंवा कोणत्याही पद्धतीने तुम्ही घट जर उगवला तर देखील ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा घट जो आहे तर तो भरगच्च उगवणार आहे. बरेच जण काय करतात, घट बसवल्यानंतर संध्याकाळी घट झाकून वगैरे ठेवतात, म्हणजे त्याला उबदारपणा येतो आणि घट चांगला उगवतो. परंतु आपण कुलदेवतेचं प्रतीक म्हणून हे घट ठेवलेलं असतो, तर त्यामध्ये तुम्ही असं काही नवीन काही करू नका की घट झाकून वगैरे ठेवावं, असं कधीही करत नाहीत. असं करून आपण आपल्या कुलदेवतेचा अपमान करायचा नाही किंवा आपल्या परंपरेचा देखील अपमान करायचा नाही. त्यासाठी घट तुम्ही झाकून वगैरे ठेवू नका. असाच तुमचा घट जो आहे तर तो व्यवस्थित आणि चांगला उगवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांचा देखील घट हा व्यवस्थित उगवेल. तुमच्या नातेवाईकांना नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. खूप खूप धन्यवाद.